वसईत दिवसाढवळ्या सोन्याच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार घडलाय. वसई पूर्व येथे असलेल्या दुकानामध्ये ही घटना घडली आहे. 9 डिसेंबरच्या दुपारच्या वेळी घटना घडली. वसई पूर्वेकडील वालिव येथील शालिमार हॉटेल जवळील असलेल्या अंबिका ज्वेलर्समध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. माहितीनुसार तक्रार केलेल्या व्यक्तीचा भाऊ कालूसिंग खरवट दुकानामध्ये जात असताना एक अज्ञात पुरुष आणि महिला त्याच्या दुकानामध्ये घुसले. त्यांच्यासोबत त्यांचा लहान मुलगा सुद्धा होता. त्यांनी सोन्याची अंगठी पाहण्याची विनंती केली आणि मुलासाठी पाणी देखील मागितलं. मात्र जेव्हा काळूसिंग पाणी आणण्यासाठी आतल्या खोलीत गेला तेव्हा त्याच्या मागून एक पुरुष देखील आत गेला आणि त्या पुरुषाने दुकानदारावर धारदार शस्त्राने वार केले. पीडिताच्या अंगावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. हल्लेखोराने दुकानातून पळून जाण्यापूर्वी त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर लगेचच या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दुकानात जाऊन सीसीटीव्ही फुटेज तपासून त्या व्यक्तींचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर नाशिक रोड परिसरातून पळून जाताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. पुढील तपासासाठी आता त्यांना वालिव पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलंय. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना सावधान राहण्याचा सल्ला दिलाय.